सर येऊ का? चाल रे. सर, तुमच्याशी चर्चा करून सुद्धा आहे ना प्रश्न सुटलेला नाहीये, तर तुम्ही त्या दोघांना पण बोलून घ्या आणि हा विषय ऑन कॅमेरा होईल सर.
मोबाईल हं. बंद करा, ऑन कॅमेरा वगैरे करायची काही आवश्यकता नाही आहे. बोला तुम्ही त्यांना सांगतो
हां, नाही आता एवढे दोन तास घालून सर विषय निघत नाही.
काही आवश्यकता नाही.
तुम बरं तुम्हाला नाही घेत लाईनवरती, स शेतकऱ्यालाच घेतो फक्त. हं, तुम्ही त्यांना बोलवा.
कशाला तुम्ही ऑनलाईनचं हे करताय? सांगतो ना मी त्यांना.
करू द्या ना सर, आमचा अधिकार आहे ना, कशाला मारताय?
काय अधिकार? हा असा काही अधिकार नाही आहे.
अधिकार नका ना मार, अधिकार नका मारू सर. हे पब्लिक हे पब्लिक प्लेस आहे, ऐका ना सर, पब्लिक प्लेस आहे.
ठीक आहे, तुमचे तसा काही अधिकार नाही चालू कार्यालयीन कामकाजामध्ये.
आम्ही सगळे आम्ही येस आम्ही ना सीपीचं एस पीचं प्रांत मॅडमचं केलं.
नाही नाही, पब्लिक प्लेस कार्यालय ठीक आहे, बरोबर आहे पब्लिक. हां.
हेमांगी पाटीलला लावा फोन, लाव रे फोन.
सुप्रीम कोर्ट लाईव्ह करतं,
हम्म.
मग हेमांगी पाटील मॅडमला मी फोन लावतो.
हायकोर्ट लाईव्ह करतं. पारदर्शक पारदर्शक काम आहे, तिथं लाईव्हला द्यायचं काय गरज आहे?
हे नाही बरोबर, ही पद्धत नाही बरोबर.
हम्म, होईल सर, लाईव्ह होईल.
हम्म.
चल बोल, काय झालं रे?
सर, ते ते म्हणताय आता मागाशी ते म्हणत होते ऑक्टोबर अतिवृष्टीची ही यादी दिलेली आहे. आता म्हणताय का सप्टेंबर सततच्या पावसाची.
नाही, ते लाईव्ह वगैरे बंद करा, त्याशिवाय नाही मी काय ऐकणार आता.
नाही, प्रांत मॅडमला नाही सर, तुम्ही घाबरता का?
काही आवश्यकता नाही ते लाईव्ह, काही आवश्यकता नाही.
आपण काय चोऱ्या करतोय का?
कशाला हे करताय?
पारदर्शकता असू द्या कामामध्ये.
काही आवश्यकता नाही ना, पारदर्शकता ठीक आहे तुम्हाला,
तुम्ही आता आमचे व्हिडिओ बघितले असतील ना, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील ना, आम्ही कुठं कुठं सोडलंय लाईव्ह करायचं?
काही आवश्यकता नाही तुम्हाला. ठीक आहे, मी कार्यालयीन कामकाज माझ्याकडे बाकीचं पथकही आलेलं आहे.
हम्म.
ठीक आहे, तरी तुम्हाला बोलून तुमच्या काय अडचणी आहे ते ऐकतोय मी.
बरं, आमची आमचं मन समाधान होईल, आमचं मन समाधान.
हो, होईल ना, तुम्हाला काय माहिती आहे ती द्यायला लावतो आजच सगळी.
हां, हम्म. हम्म. त्यांना इथं क्लिअर क्लिअर करा.